आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
दुचाकीवर गांजा तस्करी करणाऱ्या आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. परभणी स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने 2 जून रोजी मोटरसायकलवरून गांजा घेऊन जाणाऱ्या एका गांजा तस्कराच्या मुसक्या आवळल्या. या प्रकरणी ताडकळस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत सुमारे 1,70,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पिंगळी येथील जिल्हा परिषद शाळेजवळील पूर्णा रस्त्यावरून गांजाची तस्करी होत असल्याची खात्रीलायक माहिती परभणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास मिळाली. जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या आदेशाने अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने पिंगळी परिसरात सकाळपासूनच सापळा रचला होता. सोमवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास पूर्णा ते पिंगळी गावाकडे जाणाऱ्या रोडवरील कन्या जिल्हा परिषद शाळेलगत सार्वजनिक रोडवर गांजा मोटरसायकलवर घेऊन जात असताना एका इसमास ताब्यात घेतले. त्याच्याकडील कसून चौकशी केली असता त्याच्याकडे सुमारे 90,000 रुपये किमतीचा गांजा आढळून आला. पथकाने गांजा व दुचाकी असा 1,70,000चा मुद्देमाल जप्त करून गांजा तस्कर शंकर सोपान लोंढे, राहणार पूर्णा यास ताब्यात घेऊन ताडकळस पोलिसांकडे स्वाधीन केले. या प्रकरणी ताडकळस पोलीस ठाण्यात विविध कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला. सदर कारवाई फौजदार Waghmare, Birajdar, police head constable Ranganath Dudhate, Sachin Bhadarge, Suryakant Phad, Hanwate, Hanuman Dhage, Gajanan Kshirsagar, Deepak Mudiraj, ताडकळसचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन मोरे, फौजदार नागरगोजे यांनी केली. स्मशानभूमीत घुसलेले घाण पाणीची व्यवस्था करण्याची मागणी. सेलू शहरातील सर्वे नंबर 33 मधील वीरशैव स्मशानभूमी लगत असलेल्या नाला उपसण्याचे काम JCBच्या सहाय्याने सेलू नगरपालिकेकडून केले जात आहे. त्यामुळे नाल्याचे घाण पाणी स्मशानभूमीत घुसल्याने जागोजागी खड्डे पडून पाणी साचल्याने दुर्गंधी पसरत असून ऐन पावसाळ्यात मयताचा अंत्यविधी कसा करावा असा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. आज दिनांक 3 जून मंगळवार रोजी सेलू नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूला टाकण्यात आलेले कचऱ्याचे ढीग काढावेत, चिल्हारीची काटेरी झुडपे साफ करावीत, नाला पिंचिंग करावे, स्मशानभूमीतील अंतर्गत रस्ते सिमेंटचे बाके, स्मशानभूमीला उत्तर पश्चिम संरक्षण भिंत बांधण्यात यावी, लाईट व्यवस्था करण्यात यावी, ट्रॅक्टरने जागा लेव्हलिंग करून साफसफाई स्वच्छता करावी, प्रवेशद्वार बांधण्यात यावे, वृक्षारोपण करावे. सर्वे नंबर 33ची 7/12वर नोंद असलेली 80 आर जमिनीची मोजणी तत्काळ करावी. पुलासमोरील खड्डे बुजवून द्यावेत. बंद झालेला पाण्याचा हातपंप पुन्हा सुरू करण्यात यावा. या सर्व समस्या तत्काळ सोडाव्यात, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा दिलेल्या निवेदनात देण्यात आला आहे. दिलेल्या निवेदनावर वीरशैव संघटनेचे परभणी जिल्हा उपाध्यक्ष शिवकुमार नावाडे, सेलू तालुका अध्यक्ष निजलिंगप्पा तरवडगे, बपनप्पा झमकडे, गणेश गोरे, रामा कटारे, सुजित मिटकरी यांच्यासह आदी समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहे. बहुजन समाज पार्टीच्या वतीने पूर्णा नगरपालिकेवर बेधडक मोर्चा. पूर्णा शहरातील मूलभूत समस्याकडे प्रशासनाने दुर्लक्ष होत असल्यामुळे बहुजन समाज पार्टीच्या वतीने 2 जून रोजी सकाळी 11 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृह येथून पूर्णा नगरपालिकेवर बेधडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात पूर्णा शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या मोर्चातून नागरिकांच्या विविध प्रश्न वाचा फोडली. या मोर्चाचे नेतृत्व बसपा मराठवाडा झोन प्रभारी इंजिनियर अनिरुद्ध रणवीर, बसपा जिल्हाध्यक्ष युवराज सूर्यतळ, ज्येष्ठ नेते माजी नगरसेवक देवराव खंदारे, बसपा नेते भीमजी जोंधळे, धारबाजी गायकवाड, चंद्रकांत कांबळे, चैतानंद वाघमारे, प्रकाश खरे, हरिचंद मकासरे, कृष्णा धुमाडे, शेख सलीम, शेख मस्तान, गौतम एंगडे, शुभम धावडे आदींनी केले. या धडक मोर्चामध्ये पुढील मागण्या करण्यात आल्या. नगरपालिकेकडून घरपट्टीत अचानक व अवाजवी वाढ करण्यात आली आहे, ती तत्काळ रद्द करण्यात यावे. माता रमाई घरकुल योजना व प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत मंजूर घरासाठी निधीचे हप्ते नियमित व वेळेवर मिळत नसल्याने लाभार्थ्यांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. पाण्याचा मुबलक व स्वच्छ पुरवठा. महात्मा फुले नगर, डॉक्टर आंबेडकर नगर, सिद्धार्थनगर, रमाई नगर, पंचशील नगर व विजयनगर या वसाहतीमध्ये नळाद्वारे पाण्याचा पुरवठा व्यवस्थित व मुबलक व्हावा. अकोला व नांदेडकडे जाणाऱ्या रेल्वे ओव्हरब्रिजच्या खालील टी पॉईंट ते बोधिवृक्ष टी पॉईंटपर्यंत रस्ता अत्यंत खराब अवस्थेत असून तो तातडीने डांबरी करून चालण्यायोग्य करण्यात यावा. यासह अन्य मागण्या करण्यात आल्या. विद्यानगर भागात झालेल्या घरफोडीत 1.5 लाखांचा मुद्देमाल लंपास.
परभणी शहरातील विद्यानगर भागात घरफोडी करत चोरट्यांनी सोन्याचे दागिने, रोख रक्कम मिळून 1,50,800 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी 2 जून रोजी नारायणपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शशिकांत शहाणे यांनी तक्रार दिली आहे की अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचे लॉक तोडून आत प्रवेश करत कपाटात ठेवलेली 84 ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने आणि रोख 50,000 रुपये चोरून नेले. ही घटना 24 मेच्या रात्री 8:30 ते 1 जूनच्या सकाळी 7 या दरम्यान घडली. घरफोडीची माहिती पोलिसांना देण्यात आली. चोरट्यांनी घरातून सोन्याची मोहनमाळ, एकदानी अंगठी व इतर दागिने चोरून नेले. घटनेचा अधिक तपास जटाड करत आहे. सेलू पालिकेत नव्याने रुजू झालेले मुख्याधिकारी कदम यांचा भाजपतर्फे सत्कार. सेलू भारतीय जनता पार्टी पदाधिकारी यांच्या वतीने आज दिनांक 3 जून मंगळवार रोजी सेलू नगरपालिकेत नव्याने रुजू झालेले मुख्याधिकारी तुकाराम कदम यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपचे सेलू तालुका अध्यक्ष गणेश काटकर, सेलू शहराध्यक्ष अशोक शेलार, रफिकभाई खन्ना, शेख रफिकभाई बेलदार, भाजप अल्पसंख्याक सेलू शहराध्यक्ष पठाण लालू खान, पंजाब पौड, बाळासाहेब काजळे, वाल्मिक खुडे, शेख सिराज, कान्हा शर्मा, गुड्डू दीक्षित यांच्यासह आदींची उपस्थिती होती. परभणी शहरात घरात घुसून 2 लाखांची लूट. गुन्हा वापस घे असे म्हणत घरात घुसून मारहाण करण्यात आली. तसेच घरातील रोख रक्कम, सोन्याचे दागिने, गुन्ह्याचे कागदपत्र असे बळजबरीने घेऊन गेले. ही घटना 30 मे रोजी रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान कारेगाव रोडवरील प्रगतीनगर येथे घडली. या प्रकरणी जखमीने उपचारादरम्यान दिलेल्या तक्रारीवरून आज दिनांक 3 जून मंगळवार रोजी नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धारोजी झोडपे यांनी तक्रार दिली आहे की त्यांचा एप्रिल 2021मध्ये राजेश गंधारे यांच्यासोबत वाद झाला होता. त्यावेळी त्यांनी गुन्हा दाखल केला होता. याचाच राग मनात धरत आरोपी फिर्यादीसोबत वाद घालत होते. 30 मेच्या रात्री 8:30च्या सुमारास राजेश गंधारे यांचे चुलत भाऊ स्वप्नील गंधारे, आदित्य अटकोरे व इतर दोघेजण फिर्यादीच्या घरात आले. मागील गुन्हा वापस घे म्हणून भांडण करू लागले. संबंधितांनी फिर्यादीला मारहाण केले. डोक्यात मारल्याने 4 टाके पडले. याच दरम्यान आरोपींनी फिर्यादीच्या घरातून रोख रक्कम, मंगळसूत्र, सोन्याचे मणी, गुन्ह्याचे कागदपत्र असा एकूण 2.25 लाखांचा मुद्देमाल घेऊन गेले. या प्रकरणी नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.